नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित. तर इथं बघा, महापारेषण इथं नोकरीचं ठिकाण पुणे आहे आणि याच्यामध्ये कोणत्या जागेकरता ही जाहिरात आहे आणि किती जागा आहेत सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी इथं बघा, औदा सवसू विभाग दोन पुणे कार्यालयामार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीसाठी शिकाऊ उमेदवार म्हणजेच अप्रेंटिसशिप या पदाकरता एक वर्षाच्या प्रशिक्षणासाठी अटीशर्तीच्या अधीन राहून करारबद्ध करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये पदाचं नाव आहे I T I electrician. एकूण व्हॅकन्सी या पंधरा आहेत आणि वयाची मर्यादा ही वय वर्ष किमान अठरा वर्ष ते कमाल तीस वर्ष आणि मागासवर्गीय त्याचप्रमाणे इतर काही कास्ट करता जे काही रिझर्वेशन असेल गव्हर्नमेंटचं ते सुद्धा तुम्हाला इथं शिथिलता वयोमर्यादेमध्ये मिळत आहे, हे सुद्धा इथं नमूद आहे. याच्यामध्ये आपल्याला आपण जर दहावी पास झाला असेल आणि त्यानंतर I T I course जो आहे दोन वर्षाचा तो जर आपण केला असेल तर आपण या पदाला अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, जॉब लोकेशन जे असेल तर पुणे जिल्ह्यातील उमेदवारांनाच प्राधान्य दिलं जाईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये कामाचं ठिकाण जे असेल ते बघा, तळेगाव, कामथडी, भाटघर, त्याचप्रमाणे आंध्रलेक दोनशे वीस के व्ही उपकेंद्र तळेगाव, उसे पिरंगुट शंभर के व्ही उपकेंद्र लोणावळा, तळेगाव, पवना हे तुम्हाला असेल. तर मित्रांनो, उमेदवारांनी इयत्ता दहावीच्या उत्तीर्णचे गुणपत्रक व मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा दोन वर्षाचा I T I परीक्षा उत्तीर्ण केल्याचे सर्व सेमिस्टरचे एकत्रित गुण आधार कार्ड अपलोड करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्जासोबत जातीचं प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस असल्याचे प्रमाणपत्र, स्कॅन कॉपी सादर करणे आवश्यक आहे. तर या संदर्भामध्ये अर्ज जर आपल्याला करायचा असेल तर तो ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चोवीस दहा दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भामध्ये ऑफिशियल जाहिरात ही W W W dot apprenticeship India dot O R G या वेबसाईटवरती ही जाहिरात आलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला जर काही शंका असतील तर आपल्याला या संदर्भामध्ये काही जर आपल्याला काही अडचण असेल किंवा शंका असतील तर आपल्याला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्येच करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा.